मनोज जरांगे यांना मुंबईत आंदोलनाची मिळाली परवानगी, मात्र अटी लागू केल्या गेल्या आहेत. नमस्कार, मी स्वप्नील, तुम्ही पाहत आहात राजकारण चॅनेलवर. नवीन असाल तर राजकारण चॅनेलला सबस्क्राईब करा. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील आंदोलनाला अखेर सरकारने मुंबईत परवानगी दिली आहे. मनोज जरांगे यांना 29 ऑगस्ट रोजी सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आझाद मैदानावर एक दिवसीय आंदोलनाला मंजुरी मिळाली. मात्र यासाठी अटी लागू करण्यात आल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार फक्त 5000 आंदोलकांना आझाद मैदानात प्रवेश मिळेल. तसेच मनोज जरांगे यांच्यासह केवळ 5 वाहनांना मैदानापर्यंत जाण्याची परवानगी आहे. इतर वाहने ईस्टर्न फ्रीवे मार्गे वाडी बंदर जंक्शनपर्यंतच येऊ शकतील. आंदोलकांना ठरवलेल्या मार्गातूनच मोर्चा काढावा लागेल. परवानगीशिवाय दोन्ही क्षेत्र वापरता येणार नाहीत. तसेच आझाद मैदानात अन्न शिजवणे, कचरा टाकणे यावर बंदी आहे. परवानगी मिळाल्यानंतर जरांगे यांनी सरकार आणि कोर्टाचे आभार मानले असून एका दिवसाची परवानगी दिली असेल तर एकाच दिवसात आमच्या मागण्या मान्य करा, असेही ते पुढे म्हणाले आहेत. व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला? काय वाटतं, जरांगे पाटील आरक्षण घेऊनच येतील का? कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.